LIC मध्ये पैसे जास्त मिळतील की mutual fund मध्ये? गोल्ड मध्ये पैसे जास्त भेटतील की बँकेत ठेवल्यावर? जर गुंतवणूक कशात करायची माहित नाही तर बचत कशाला करतात? संपूर्ण पाहूया या व्हिडिओमध्ये. चला तर मग एक छोटंसं उदाहरण घेऊया. जर 1 लाख रुपये 2005 मध्ये या सर्व स्कीम मध्ये गुंतवले असतील तर 2025 ला किती नफा झाला असता हे पाहायचं आपल्याला. तर लक्षात घ्या, गुंतवणूक पाहताना CAGR पाहणं गरजेचं आहे. CAGR म्हणजे कंपाऊंड ग्रोथ रेट किती भेटत असतो दर वर्षाला ॲन्युअली, ते आपल्याला पाहायचं. ह्या टक्केवारीनुसार आपल्याला रिटर्न भेटत असतो. ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. जर LIC मध्ये गुंतवले असते तर 1.2 ते 2.2 लाख परत भेटले असते. लक्षात घ्या, शेअर मार्केटमध्ये भेटले असते 5.7 लाख ते 8.8 लाख. ते जर त्याने mutual fund मध्ये इक्विटीमध्ये गुंतवले असते तर भेटले असते 4.6 ते 8.6 लाख पर्यंत भेटले असते एका लाखाचे. mutual fund जर डेब्ट आणि हायब्रिडमध्ये गुंतवले असते थोडंसं कमी भेटले असते, 2.2 ते 4.6 लाख रुपये. लक्षात घ्या. फिक्स डिपॉझिट जर केले असते तर त्याला भेटले असते 2.9 लाख ते 5.7 लाख रुपयाचं. त्यानंतर रिअल इस्टेटमध्ये प्लॉट किंवा रिअल इस्टेट घेतली असती तर त्याला भेटले असते 2.2 लाख ते 3.7 लाख नफा भेटला असता एका लाखावर. त्यानंतर गोल्डमध्ये जर invest केलं असतं, सोनं घेतलं असतं तरी पण त्याला भेटले असते 2.9 लाख ते 5.7 लाख रुपये. त्यानंतर बँकेमध्ये ठेवले असते फक्त सिंपल इंटरेस्टनुसार सेव्हिंग अकाउंटमध्ये तर 2 लाख रुपये झाले असते, म्हणजे 1 लाख रुपये नफा झाला असता, म्हणजे दुप्पट रक्कम झाली असती. आणि एखाद्या माणसाने जर घरातच ठेवले असते तर ते एका लाखाला 1 लाखच राहिले असते. ही गोष्ट लक्षात घ्या. तर यामध्ये जवळजवळ गुंतवणुकीचे सर्व प्रकार कव्हर केलेले आहे आणि गुंतवणूक करताना CAGR पाहणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे रिस्क. तुम्हाला इथं जर जास्त रक्कम दिसत असेल तर तेवढी जास्त रिस्क पण घेतलेली आहे. मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सल्ला देईल, मी म्हणजे अर्थशास्त्रज्ञ प्रामाणिकपणे सल्ला देतात की तुम्ही एका ठिकाणी कधीही गुंतवणूक करू नका. एका खिशामध्ये आपण सर्व पैसे ठेवत नसतो, हा सिंपल रूल आहे. सगळ्या खिशामध्ये थोडे थोडे पैसे जर ठेवले तर आपली फसवणूक होणार नाही. तुम्ही गुंतवणूक करता का, कशामध्ये करता, तुम्हाला काय वाटतं, सर्वसामान्य माणसांनी यापैकी कशामध्ये गुंतवणूक केली पाहिजे, कॉमेंटमध्ये कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.